मूर्ती माझ्या मम्माने स्वतः हाताने बनवलेली आहे. म्हणजे ganpati येतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी जातो. आम्ही दोन दिवसात केलं आहे डेकोरेशन ऑलमोस्ट. की मग सगळी महत्त्वाची हिराबाग, गुरुजी तालीम, दगडूशेठ वगैरे सगळे मानाचे ganpati आणि सगळ्यांचे देखावे आणि सगळ्यांचं दर्शन घेऊन रात्रभर फिरून सकाळी परत यायचं. ही माझी मेन आठवण गणपतीची जी आहे ती ही आहे.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पांचं आगमन झालं आहे आणि सध्या मी आरोहकडे आली आहे. खूप छान देखावा आहे एकंदरीत आणि प्रचंड मेहनत घेतलेली आहे.
हो.
हे गणपतीचं कितवं वर्ष आहे आणि गणपतीची सुरुवात कशी झाली आहे तुझ्या घरी?
काय आमच्या घरी पहिल्यापासूनच ganpati बसतो. म्हणजे मला आठवते तेव्हापासून ganpati आहेच. फक्त आमचा आम्ही म्हणतो फॉर्मॅलिटीचा दीड दिवसाचा ganpati असतो. तो मे बी आता माझा मुलगा मोठा झाल्यावर आम्ही कदाचित पाच दिवस बसवायला लागू. पण हा आम्ही दरवर्षी आणि स्वतःचं स्वतः करतो. सो हे माझ्या मुलाची आयडिया होती. त्याला पहिले ॲव्हेंजर्स, त्यानंतर म्हणाला नाही मला जुरासिक पार्कचा आपण करू डेकोरेशन, म्हणून मग आम्ही काहीतरी हे केलं आहे.
हम्म.
मूर्ती माझ्या मम्माने स्वतः हाताने बनवलेली आहे. सो दीड दिवसाच्या गणपतीमध्ये तसं बघायला गेलं तर काही म्हणजे ganpati येतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी जातो.
हम्म.
पण डेकोरेशन हा एक त्याच्यातला आमच्या घरी मला वाटतं महत्त्वाचा एक काय एक फॅमिली इव्हेंट असतो की ते सगळे एकत्र मिळून आम्ही करतो. तसं आम्ही हे केलं आहे.
आणि कमाल झालं डेकोरेशन. साधारण किती दिवस लागले आहे आणि याच्यात कशा कशाचा वापर केला?
दीड दिवस, दीड दिवस, दीड दिवस गोष्टींची जुळवाजुळव करणं आणि मग शेवटी फक्त ते एकत्र करणं आणि लावणं, त्याच्यात एक दिवस मला वाटतं आम्ही दोन दिवसात केलं आहे डेकोरेशन ऑलमोस्ट.
ganpati म्हटलं की आपल्या बऱ्याचशा आठवणी असतात जुडलेल्या लहानपणापासूनच्या आत्तापर्यंत, आणि पुण्यातला असल्यामुळे पुण्यात ganpati तर खूपच माहोल असतो पेठेत वगैरे, तर तुझ्या लहानपणीच्या काय आठवणी आहे गणपतीसोबत?
खूप आठवणी आहेत ॲक्च्युली. पहिले आम्ही मित्र जेव्हा, तेव्हा तर काही फोन्स वगैरे नसायचे. आम्ही अख्खी एक रात्र म्हणजे संध्याकाळी निघायचं आणि दुसऱ्या दिवशी पहाटे परत यायचं असं ठरलेलं असायचं गणपतीमध्ये. की मग सगळी महत्त्वाची हिराबाग, गुरुजी तालीम, दगडूशेठ वगैरे सगळे मानाचे ganpati आणि सगळ्यांचे देखावे आणि सगळ्यांचं दर्शन घेऊन रात्रभर फिरून सकाळी परत यायचं. ही माझी मेन आठवण गणपतीची जी आहे ती ही आहे. प्लस काय घरी मला फारसं गोड एवढं आवडत नाही, त्यामुळे मोदक आणि हे गोड किंवा खाण्यापिण्याच्या बाबतीतल्या माझ्या फार आठवणी नाही आहेत. पण हेच जे आम्ही जायचो ना रात्रभर, जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझे वडील मला घेऊन जायचे, आता मी माझ्या मुलाला घेऊन जातो.
हम्म,
पण मी ग्रोईंग अप मित्रांबरोबर जे रात्रभर आम्ही फिरायचो त्याच आठवणी आहेत सगळ्या.
हम्म. कमाल. एकंदरीत अ, ganpati म्हटलं की वादन पण येतं, तर तू कधी ढोल वाजवला आहे का किंवा तुला कलावंताला जॉईन करायला आवडेल का?
नाही नाही मला माझी बायको जॉईन करणार आहे. मी स्वतः तिथे प्रॅक्टिसला वगैरे गेलेलो आहे, पण मला स्वतःला फार त्याच्याविषयी कधी एवढं म्हणजे मी कधी ढोल फार वाजवलेला नाही आहे आणि मला ते ढोल वाजवूया आपण असं कधी आतून असं खूप वाटलं नाही, त्यामुळे मी कधी ते केलेलं नाही.
हम्म.
अ, कामानिमित्त पुणे मुंबई जाणं होतं, तर पुण्यापेक्षा मुंबईचा GANESHOTSAV किती वेगळा आहे?
मुंबईतले सगळेच उत्सव वेगळे वाटतात मला, तरी पुण्यामध्ये ganpati हा खूपच मला वाटतं कम्पेअर टू मुंबई म्हणजे एकच म्हणजे एकच आहे. म्हणजे पुणेचा GANESHOTSAV आणि मुंबईचा GANESHOTSAV हे एकाच लेवलवर वाटतात. पण बाकीचे उत्सव मला वाटतं मुंबईत जास्त चांगले साजरे होतात, म्हणजे दहीहंडी असेल किंवा एकंदर सगळ्याच गोष्टी.
हम्म,
तर पुणे आणि मुंबईमध्ये म्हणायला गेलीस तर मला काही फार गणेशोत्सवाच्या बाबतीत फरक नाही जाणवत, तेवढाच उत्साह असतो, खर्चही तेवढाच करतात आणि ganpati देखावे आणि एकंदर तो माहोल सगळा सेम वाटतो मला.
हम्म.
फक्त विसर्जन मिरवणूक जी आहे ती पुण्याची मला समहाऊ I don't know जास्त आवडते मुंबईपेक्षा.
कमाल. आत्ता बाप्पा आहेत म्हणून दीड दिवस तू घरी आहेस, पण आता पुढचे प्रोजेक्ट काय आहेत, कुठे कुठे तू आम्हाला दिसणार आहेस?
इमिजिएटली मी धर्मवीर टूमध्ये दिसणार आहे सगळ्यांना, श्रीकांत शिंदेच्या रोलमध्ये. त्यात माझा छोटा सॉर्ट ऑफ गेस्ट अपिअरन्स म्हणू शकतेस तू, तो आहे. आणि त्यानंतर एक हिंदी, दोन हिंदी प्रोजेक्ट्स आहेत, पण ते यावर्षी नाही आहेत, त्याची टाईमलाईन अजून फिक्स नाही आहे. सो इमिजिएटली म्हणशील तर धर्मवीर टूचा रिलीज आहे आणि वीर दौडले सात म्हणून एक खूप मोठी फिल्म मांजरेकरांची केलेली आहे आम्ही सगळ्यांनी, त्याच्यात लीड रोल आहे माझा.
कमाल. हम्म.
ती फिल्म जेव्हा येईल तेव्हा येईल, म्हणजे पुढच्या एक सहा आठ महिन्यामध्ये. सो I think हे दोन रिलीजेस आहेत. बाकी शूट वाईज एक marathi फिल्म येऊ घातली आहे, त्याचं शूटिंग असेल नोव्हेंबरच्या आसपास.
कमाल.
बाकी दोन हिंदी प्रोजेक्ट्स आहेत ते.
पण धर्मवीरचा रोल तुझ्यापर्यंत कसा आला? काय मेहनत घेतली त्या रोलसाठी?
प्रवीण सरांना तर मी ओळखतच होतो. एक मला त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी कधीतरी जनरली क्लीन शेव करत नाही, पण मी खूप क्लीन शेव करून असा एकदम छान प्रेझेंटेबल गेलो होतो.
हम्म.
त्यांनी मला बघितलं आणि ते म्हणले, अरे मी धर्मवीर टूमध्ये आपण याला घेऊयात, आणि आमच्याकडे अशीच कास्टिंग होतात.
हम्म. कमाल.
आणि ऑडिशन वगैरे नाही दिलं मी, कारण प्रवीण सरांनी माझं काम बघितलेलं आहे ऑलरेडी.
हम्म.
पण असं झालं माझं कास्टिंग.
कमाल. तुला धर्मवीर टू साठी आणि खूप खूप शुभेच्छा, आणि त्याचबरोबर बाप्पांच्याकडून पण तुला शुभेच्छा की पिक्चर सुपर डुपर हिट असावा.
Thank you so much. आणि सगळ्यांना, तुमच्या दर्शकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.